आपल्याकडे लिंबू आणि राखीने ट्रीटमेंट करत होते पहिले, ते खरं आहे म्हटले, ते खोटे नाही आहे, पण ते आपल्याला शास्त्र पुढे पसरवलं नाही आपण. आपले लोक त्याचं काय चमत्कारिक बाबा चमत्कारिक बाबा म्हणतात, पैसे त्याच्या अंगावर फेकतात, ते एवढे मोठे लाखो करोडने त्याला मोठं करतात, पण खरं ज्ञानाला मोठं करत नाही.
ते आता कॅ कॅ मला काय म्हणतं, आता सध्या कॅन्सर जसं कोरोना आला तसं असं कॅन्सरचं फॅड आलं आहे.
ज्ञानाचं हेच कदाचित हे असं भाग्य असेल. बोला.
काही झालं का कॅन्सर होतो, काही झालं कॅन्सर, मग नेमकं होतो कसा आणि तो रिपेअर होतो कसा?
हां, अच्छा, रिपेअर करायचं आहे.
हा, समजा होतो कसा स्पीडमध्ये, कारण आता कॅन्सरचा जास्त प्रॉब्लेम वाढला आहे.
हां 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 ओके, पाच मिनटात.
हां.
<laughs> काय एक घंटा? मी पाचच मिनटं सांगतो, दहा मिनटात.
दहा मिनिट.
ओके, चला. मुळात कॅन्सर ही संकल्पना बघा, काही वर्षापूर्वी आपल्याकडे प्लेटलेट्स कमी झाल्या, प्लेटलेट्स कमी झाल्याचं मार्केट उठवलं होतं, है ना.
वाढल्या कमी.
त्याच्या आधी डेंग्यूचं असं मार्केट उठवलं होतं. मग नंतर असं आता थायरॉइड आहे, लेडीजमधले तर आजार लवकर पकडतात हे लोक, थायरॉइड पकडतात, थायरॉइड झाले बाईला काही निघाल नाही की थायरॉइड बघा तिथं चेक करून आणतात सगळं. काही तरी दिसलं तर सिटी स्कॅनच करायचं, डोक्यातच फॉल्ट असेल बघा. म्हणजे आता डोक्यातला फॉल्ट कसं काय ते सिटी स्कॅनमध्ये दिसेल? आपणच डोके सजेशन देतो पैसे खर्च करायचे म्हणून लोकांना. ह्या ज्या वृत्ती आल्यात आपल्या की, आणि आपण विनाकारण मेडिकल ट्रीटमेंट घेतोय, मनाने गोळ्या औषध घेणे, त्याच्यातलं बेस्ट कारण आहे कॅन्सरमध्ये, डिसीजमध्ये आपल्याला गरजच नाही आहे. जसं म्हटलं आता पाय दुखतायत, तुम्ही तेल साधं लावू शकता, वाताला तेल, कफाला मध, राहिलं कुठला पित्त, पित्ताला तूप, असं आयुर्वेदाने तीन प्रकारचे औषध तेव्हा सुचवले, हे घराघरात माहीत होते, पण आपण ते वापरच करायचे नाही ठरवले. पित्ताला झालं की ॲसिडिटी, ॲसिलॉक खा, त्यापेक्षा अजून ओमेज डी खा, हे सगळे आपल्याला प्रकार माहीत आहेत. आपण त्याच्यात मोठे पण आहे, मला ते ज्ञान आहे, याचा गर्व आहे आपल्याला. कदाचित ह्या गोळ्या खाण्यामुळेच ओमेज डी ही गोळी फक्त आठवड्याला एकदा किंवा दोनदा वापरायची अशी परमिशन एम डी मेडिसिन द्यायचे. हा सरसकट ओमेज डी तीन तीन टाईम खातात लोक, डॉक्टरसुद्धा प्रिस्क्रिप्शन करताय मेडिकलचं बिल वाढावं म्हणून. तुम्ही बघा, ॲक्च्युली आपल्याला गरज नसते, पण ते ज्यावेळेस पेशंट आपला ॲडमिट असतो, तुम्हाला इंजेक्शन दोन लागतात तर ते दहा इंजेक्शनचं बिल लिहून देतात. आपल्याला काय कळतं किती वेळ वापरले ते, पण ते लोकांना माहिती, लोकांना पण हवं आहे मी मोठी ट्रीटमेंट बघा पाच हजारचं इंजेक्शन चालू आहे आम्हाला, आपल्याला मोठे पण आहे त्याच्यात ना, म्हणून ते पण लोक लुटतायत आपल्याला. ह्या इंजेक्शन आणि ह्या औषधीचं विनाकारण शरीरात जाणं म्हणजेच कॅन्सरच्या निर्मितीचं कारण आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आता हे झालं मी माझ्या मेडिकल क्षेत्राबद्दल बोलतोय, कारण ते मी नाही केले, हे तुम्ही करताय ना, आपलं जन्मानच करतोय. आपल्यालाच आवड पडली की गोळ्या खायचं, हे खायचं, लवकर नीट व्हायचं, मरायचं, मरायचं तर मग बरोबर आहे ना, कॅन्सर लवकर येणार आपल्याकडे.
मरण अवस्था सुद्धा कॅन्सरच आहे ना शरीराला. स्वस्थ माणूस जगतो, कॅन्सर झालेला माणूस मरतो. मरणं आणि कॅन्सर जवळच रिलेशन आहे ना. मग आपण मरण ओढून घेतो लवकरात लवकर. म्हणून ज्या रासायनिक क्रिया जे आलेले गोळ्या आहेत किंवा आपले रासायनिक औषधं वापरतोय आपण विनाकारण, किंवा असं जे अन्न आहे जे हायब्रिड पद्धतीचं खातोय आपण, ते शरीराला पोषक नाही आहे. बॉयलर पद्धतीचं खाणं जे आहे, नॉनव्हेजमधला प्रकार ओळखला गेला, किंवा आपण फ्रीज करून खातोय. ॲक्च्युली प्रत्येक वस्तूला काळ आहे. तुम्ही मी काळ घेऊन आलेलो आहे, है ना.
आयुष्य प्रत्येकाला
देह हे काळाचं धन असं कुठेतरी अभंगात म्हटलं, धन असं म्हटलेलं आहे.
देह हे काळाचे धन करू ते ते म्हणून
म्हणजे ते काळानुसार ते तेवढंच टिकणार आहे. पण आपण ना या वर्षीचे आंबे पुढच्या वर्षी खायचे म्हणून फ्रीजमध्ये ठेवतोय, है ना. कालची भाजी आहे ती सात दिवसांनी वापरायची आहे. अरे हो, पण ती मेली ना, त्याचा अर्थ तिला त्या दिवशीच मेली ती भाजी. मग तुम्ही काय खाताय तिचा आता? देह खाताय, तो काल होऊन गेला तिचा. तुम्हाला ती अकालच देणार आहे परत. तुमच्या तुम्हाला ती विनाशाकडे लवकर घेऊन जाणार ती. मग रसायन क्रिया आयुर्वेद शास्त्राने हे सांगितले, जेव्हाच्या तेव्हाच गोष्ट खायला शिकलं पाहिजे.
शरीराला नको असणारा घटक तो कुठून तरी बाहेर निघणार त्यात मग
हा, म्हणजे आता पावसाळा झाला तर कुल्फी पण खातील लोक. ते काय ऋतू ऋतुमानाच्या विरुद्ध खायला शिकलोय आपण असं ते ठीक आहे. उन्हाळ्यात तुम्हाला लिंबू सरबत आहे, दाख हे खा ना, पण ते हिवाळ्यात पण आहे, पावसाळ्यात पण चालू आहे. आजकाल तर आमच्या शहरामध्ये तर ए सी तर कंपल्सरीच आहे, त्याशिवाय झोपच येत नाही. इतकं अवघड झालं. आम्हाला तर फॅन कंपल्सरी लागतो, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो. आमचे फॅनचे बिल वाढतात म्हणजे वाढतात, अठराशे बाराशे याच्या पुढेच असतात बिल. एक रूम का दोन रूम का असणार. <laughs> आमच्या अश्रुबा माऊलींना माहिती आहे सगळं, किंवा उल्हासनगरला काय हाल आहे तुमचे. मग ह्या कॅन्सरचे कारण की आहार आणि विहारामधून, म्हणजे आपण आपलं जे स्वधर्म म्हणत होतो एवढ्या ह्याच्यापूर्वी की आपलं खाणं आहे, पहिल्याचंच खाणं आपण टिकवलं. आपल्या घरात लागतंय किती आता मला सांगा. एक आहारी होते, मी बाबांचा व्हिडिओ टाकला आपल्या ग्रुपवर. बाबांना विचारलं, आपले बाबा सगळ्यात ज्येष्ठ बाबा आहेत वारकरीमध्ये, वारीमध्ये. बाबांना विचारलं तुमच्या काळात काय खात होते? म्हणजे तीन तीन महिने आम्ही एकच भाजी खायचो, म्हणजे तांदूळ गोंधळाची भाकरी, दुसरं काय असायचं म्हणे. मग आजकालच्या लोकांना म्हणलो मी डाळ भाकरी का, डाळ भाकरी केल्यास मग कसं होईल डॉक्टर माझं, मरायचं बिरायचं का म्हणले ते खाऊन. म्हणजे लोकांना दुसरा पदार्थ एकच खा म्हणले की अवघड वाटायला लागले इथपर्यंत. रोज आपले पण वारीमध्ये आयटम वेगवेगळे असतात, वडापाव असतो, भजे असतात, पोहे असतात, काय काय म्हणजे मिष्टान्नच रोजच खातोय आपण आजकाल. ॲक्च्युली ते आपल्याला दिवाळीला मिळणारी गोष्ट होती, कुणाच्या तर लग्नात मिळावं म्हणून आपण खायला जात होतो, लग्नाला जात होतो कदाचित असं. पण आता आपल्या लग्नाचे हौस राहिले का नाही माहीत नाही त्यासाठी, कारण आता रोजच खायला मिळतंय. जास्त करून आपण इडली डोसा आता हे तर हॉटेललाच खायलोय, आपलं नाही आहे यांना. तर तुमच्या प्रदेश प्रादेशिक आहार म्हणतात त्याला, प्रदेशाचा आहार खायला शिकलं पाहिजे. आपण साऊथमध्ये राहत नाही इडली डोसा खायला, बरोबर आहे ना? वडे बिडे खायला ते मुंबईचे वडेवाले खात लोक खातात लोक, आपण नाही ना तिथले. बरोबर आपल्या शेतामध्ये जे काही पूर्वज पिकवत होते ते आपलं खाल्लं पाहिजे. माझं पेशंटला याच्यामध्ये सांगणं असतं बा, तुमच्या पिढी तिथं जगलेली आहे, तुमच्या पिढीचा तिथं घाम गळाला आहे. तुमचा आजोबा पंजोबा जर यायचा विचार करत असेल तर तुमच्या आजोबाला यायला आत्मा अवतरण करायला इथलं खाल्लेलं शरीर पाहिजे ना त्याला. तुम्ही आहे ना, म्हणून ते आजोबाला वगैरे आपल्या शेतातच जाळत होते.
जे आई वडील खात होते ते आपण खायचं. हो, बरोबर आहे. जे रक्त
कधी ते राखेतून तरी येईल बाबा, मातीतून आला आणि ज्वारीतून आला तर तो मिळेल तरी, नातवाच्या अवतरण तर घेईल, पोटाला तर येईल म्हणायचे ना. मग आपले म्हणून तर आजकाल वंध्यत्व क्लिनिक वाढले, लग्न झाले तरी लेकरं होत नाहीत, याचं कारण पण असं असेल.
वा.
आणि फायंडिंगमध्ये पण तेच सापडते, लोक खातच नाहीत घरातलं अन्न, लोक विकायसाठी शेती करतायत. अन्नधान्य म्हणजे आहे ना, घरात खावं किंवा आपलं पौष्टिक शरीर व्हावं यासाठी करतच नाही ते. केळीचे चिप्स मार्केटमध्ये दिसत आहेत म्हणून केळीच जास्त दिसायला लागली यावर्षी तर सगळीकडे. ठीक आहे, एवढं करून मी संपवतो. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा.